आमची आजी आम्हाला भोपळ्याच्या घाऱ्या द्यायची. चहामध्ये बुडवून खायला खूप छान वाटत होतं. आमची मोठी मावशी, मामे देखील हे पूर्वी घाऱ्या बनवल्या की आठवणीने द्यायचे. आजकाल कामानिमित्त सगळे लांब लांब गेले आणि जसे प्रत्येक सणाला आपापल्याला नवनवीन paramparik पदार्थ खायला मिळायचे ते देखील कमी आले. पण यांची कृती मात्र एकाकडून दुसऱ्याला पास होत गेली. तर अशाच घारीची कृती चला आपण करून बघूया. तर आपण इथे दोन वाटी किसलेला भोपळा घेतला आहे, त्याचबरोबर एक वाटी आपण इथे गूळ घेतला आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. किसलेला भोपळा व गूळ एकत्रितपणे व्यवस्थित शिजवून घेऊ. दाखवल्याप्रमाणे आपण हे व्यवस्थितपणे त्या भांड्यामध्ये मिक्स करून घेऊया. जसं जसं भांडं आपलं तापू लागतं त्या त्याचबरोबर आपला गूळ देखील त्यामध्ये विरघळू लागतो. किसलेला भोपळा व गूळ आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकला आहे, एक छोटा चमचा वेलची पावडर व एक छोटा चमचा आपण इथे सुंठ पावडर त्यामध्ये टाकली आहे. त्याचबरोबर चिमूटभर मीठ आपण त्यामध्ये टाकून घेऊ व हे मिश्रण पुन्हा आपण हलवून घेऊया.
<laughs> Yeah, boy.
आता हे मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेऊ व पसरून घेऊया व थोडा वेळ आपण याला गार होण्यासाठी ठेवून देऊ. आपले मिश्रण बऱ्यापैकी गार झालं आहे. तर त्यामध्ये आपण दाखवल्याप्रमाणे गव्हाचे पीठ घालून घेऊया. हे पीठ आपल्याला लागेल तसे घालून कणिक मळून घ्यायचे आहे. हे कणिक जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असू नये.
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
आपले कणिक मळून तयार आहे. तर आता याला आपण पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊ. पंधरा मिनिटं झाले आहेत. तर दाखवल्याप्रमाणे आपण जशा पुऱ्या लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये दाखवल्याप्रमाणे मधी एक होल पाडायचा आहे व खसखस एका बोट्यानं आपल्याला त्याला लावून घ्यायची आहे व गरम तेलामध्ये आपण या घाऱ्या सोडून देऊया.
बघा, आपल्या मस्त घाऱ्या अगदी तळून होत आहेत. त्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय करून घेऊ.
रुको जरा, सबर करो.
दाखवल्याप्रमाणे सर्व घाऱ्या आपण तेलामध्ये छान तळून घेऊया. गरमागरम paramparik पद्धतीच्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार आहेत. तर एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व लाईक नक्की करा व अशाच नवनवीन सोप्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा.
आप दो ना, आप दो ना.